badlapur अत्याचार प्रकरणात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे बदलापूरचं नाव देशात खराब झालं, अशी टीका राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. इतकी मोठी घटना घडूनही गृहमंत्री हातात बंदूक घेऊन badlapur असं लिहिलेले बॅनर लावतात, मात्र बदलापुरात येत नाहीत, हे अत्यंत दुर्दैवी असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. बदलापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांची प्रचार सभा पार पडली. यावेळी खासदार सुप्रिया सुळेंनी सरकारवर टीकेचे आसूड ओढले. सुभाष पवारांना आपण निवडून आणू, मात्र निवडून आल्यानंतर 6 महिन्यात बदलापूरचं नाव सुधाराल असा शब्द मला द्या, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांमुळे badlapur बदनाम झालं, आता निवडून आल्यानंतर ते काम सुभाष पवारांनी ठीक करायचं, असा शब्दही त्यांनी सुभाष पवारांकडून मागितला. यावेळी badlapur अत्याचार प्रकरणाविरोधात आंदोलनात उतरलेल्या बदलापूरकरांचं त्यांनी कौतुक केलं, तसंच माध्यमांचेही आभार मानले.
आम्ही तुम्हाला निवडून देणारच आहे, पण जसा तुम्हाला यांच्याकडून शब्द पाहिजे तसं मला तुमच्याकडून आणि बाळ्या मामांकडून एक शब्द पाहिजे की तुम्ही निवडून आल्यानंतर बदलापूरची जी बदनामी देवेंद्र फडणवीसमुळे झाली ती तुम्ही कधी होऊ देणार नाही. आणि आज नंतर बदलापूरचं नाव हे भारतात जे देवेंद्र फडणवीसांमुळे खराब झालंय ते निवडून आल्यानंतर पहिल्या 6 महिन्यात ठीक करायचं आणि प्रत्येकाने विचारलं पाहिजे, अरे वो badlapur काय है, बदल गया, बहुत अच्छा हो गया. हे तुमच्याकडून अपेक्षा आम्हाला. कारण हे खरंच आहे की देवेंद्र फडणवीसांचे इथे बोर्ड लागले होते, मी टीव्हीवर पाहिले. मी पहिल्यांदाच पाहिलं असेल की या राज्याचा गृहमंत्री बंदूक घेऊन उभा राहतो आणि म्हणतो badlapur. कुणाचा बदला घेताय तुम्ही? ज्या आपल्या लेकीची ज्या पद्धतीने चुकीचं वर्तन आपल्या लेकीबरोबर झालं, जर तुमच्यासारखे लोक त्या दिवशी स्टेशनला उतरले नसते ना तर आम्हाला बदलापूरच्या बाहेर कळलंही नसतं अशी घटना झालेली. ही ताकद तुमच्या सगळ्यांची आहे आणि मीडियाच्या लोकांची आहे. तुम्ही इथे आंदोलन करत होता, आम्ही अस्वस्थ होत होतो. मला वाटतं ते badlapur म्हणणारे उपमुख्यमंत्री तर आलेच नाही. आले का? म्हणजे एवढी गलिच्छ घटना इथे झाली, आपल्या राज्याच्या गृहमंत्र्याला वाटलंही नाही की आपण इथे यावं, त्यांना भेटावं. हे दुर्दैव आहे.
सुप्रिया सुळेंच्या सभेमुळे बदलापुरात चैतन्य निर्माण झालंय. आपल्याबद्दल मतदारांमध्ये विश्वास निर्माण झाला असून त्याचा आपल्याला निश्चितच फायदा होईल, अशी प्रतिक्रिया यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांनी दिली.
आज सुप्रियाताई सुळे या ठिकाणी येऊन गेल्या, निलेशजी लंके येऊन गेल्या, ज्योतिताई ठाकरे असतील, सगळ्यांनी चांगलं मार्गदर्शन कार्यकर्त्यांना केलेलं आहे आणि विजय हा 100% आपला आहे त्या ठिकाणी सांगितलेला आहे. तरीसुद्धा कार्यकर्त्यांनी गाफील राहू नये, मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाऊन मतदान करून घ्यावं अशा प्रकारचं आवाहन ताईंनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
आणि निश्चित विजयाचा विश्वास दिलेला आहे.
सुभाष पवारांच्या प्रचार सभेला खासदार बाळ्यामामा म्हात्रे आणि आमदार निलेश लंकेही उपस्थित होते. आता या सभेतून सुभाष पवारांनी केलेलं शक्ती प्रदर्शन मतांच्या रूपात त्यांना फायद्यात ठरतं का हेच पाहावं लागेल. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.